नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण पुणे येथील राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण या प्राधिकरणाच्या कार्यालयात आहोत आणि माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत त्या विभागाचे आयुक्त Anil kawde सर, आणि आपण त्यांच्याकडनं आज सहकार या विषयावर चर्चा करणार आहोत. सहकाराची पार्श्वभूमी, सहकार सध्याचं वर्तमान काय चालू आहे आणि त्याचं भविष्य काय असणार आहे, अशा पद्धतीने आपली ही मुलाखत होणार आहे. आणि सरांनी अगोदर या अगोदर सहकार आयुक्त हे पद भूषवलेलं आहे आणि त्यामुळे आपण त्यांची आज या आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस या निमित्तानं ही मुलाखत आपण पॉडकास्ट करत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये या पॉडकास्टमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण मुलाखतीकडे वळूया. आम्हाला सहकाराची पार्श्वभूमी हे महाराष्ट्र सहकारामध्ये खूप मोठं अग्रगण्य मानलं जातं, त्यामुळे आम्हाला सहकाराची काय पार्श्वभूमी आहे ती थोडक्यात आमच्या दर्शक मित्रांना सांगावी.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आपण म्हणाला त्याप्रमाणे देशामध्ये सहकाराचा इतिहास जुना आहे. ब्रिटिश काळामध्ये सहकाराची सुरुवात झाली आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त संख्येने आजही सहकारी संस्थांचं जाळं आहे आणि जवळपास अठ्ठावन्न प्रकारच्या क्षेत्रामध्ये, विषयांमध्ये सहकारी संस्था आज कार्यरत आहेत.
वा.
त्यामुळं अशा पद्धतीचं एवढं मोठं जाळं असलेलं महाराष्ट्र हे देशातील खूप मोठं आणि प्रमुख राज्य आहे. त्यामुळं याची पार्श्वभूमी आपण अभ्यास करणं, त्याच्यातल्या सगळ्या वाटचालीचं आपण सिंहावलोकन करणं हे मला वाटतं खूप आवश्यक आहे. आणि या दृष्टिकोनातून बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश काळामध्येच आपली ही सहकाराची सुरुवात झाली. पहिला कायदा ब्रिटिशांच्या काळामध्येच एकोणीसशे तीन साली झाला आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची स्थित्यंतर होत गेली आणि त्यानंतर आपला हा महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ हा अस्तित्वात आला.
वा.
परंतु हे अस्तित्वात येण्यापूर्वी सुद्धा याची पार्श्वभूमी का बघणं आवश्यक आहे हे आपल्याला कळणं गरजेचं आहे.
हो, बरोबर.
ब्रिटिश काळामध्ये अशी स्थिती होती की बऱ्याच ठिकाणी जमीनदार आणि मोठे मोठे जहागीरदार किंवा मोठ्या जमिनी असलेले सावकार असे लोक बऱ्याच प्रमाणात होते आणि यांच्याकडून शेतकऱ्यांना शेतीला लागणारा जो अर्थपुरवठा आहे तो केला जायचा आणि या पुरवठा केल्यानंतर अधिक चढ्या व्याजाने पैसे परत घेतले जायचे, बऱ्याचदा जमिनी उकळल्या त्यांच्या लाटल्या जायच्या, असे खूप प्रकार घडायचे आणि मग शेती आणि शेतकरी दोघेही ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्ण अडचणीत आली होती आणि त्यामुळं ब्रिटिशांच्या काळामध्ये हा विषय समोर आला, कारण याचा युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात त्यापूर्वीही प्रसार झालेला होता सहकाराचा.
हा, अच्छा,
त्यामुळं अशा प्रकारच्या संस्था इकडे याव्यात अशा प्रयत्नातून हा विषय समोर आला आणि एक सहकारी पतसंस्थेची पहिल्यांदा निर्मिती त्या ठिकाणी झाली. आणि त्यानंतर मग आपण पुढचा इतिहास बघताना मला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्येच सहकारी तत्वावरचा आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेब यांनी त्या ठिकाणी त्यावेळेला सुरू केला.
हो.
आणि मग दूध संस्था आल्या, साखर कारखाने आणि सूतगिरण्या आणि मग आपल्या अर्थपुरवठ्यातले आपल्याकडे त्रिस्तरीय व्यवस्था आली, ज्याच्यामध्ये राज्य स्तरावर राज्य सहकारी बँक आहे, जिल्हा स्तरावर जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत आणि ग्रामीण पातळीवर आपले विकास सोसायट्या कार्यरत आहेत.
अच्छा. बरोबर.
तर अशा प्रकारचं त्रिस्तरीय जाळंही या ठिकाणी निर्माण झालं आणि त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणं सहकारामध्ये खूप आवश्यक असतं. म्हणून मी पार्श्वभूमीबद्दल थोडं विस्ताराने या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला.
सरांनी विस्तृत मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला सहकाराच्या पार्श्वभूमीवर. तर आता जे आता रनिंग आपण ज्याला वर्तमान काळ म्हणतो, आता वर्तमान काळामध्ये आणि पार्श्वभूमी आता सांगितली यामध्ये बऱ्याच काही बदल झाले असतील, तर त्या बदलाबद्दल आपण काही सुचवा.
खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा, कारण प्रत्येक गोष्टीचे काळानुरूप हे बदल होतच असतात.
नक्कीच.
त्यामुळे सहकारी संस्थेच्या बाबतीत सुद्धा जसजसं आधुनिकीकरण व्हायला लागलं, जसजसे शहरीकरण व्हायला लागलं, जसजसं लोकांचं लिटरसी रेट, साक्षरता वाढायला लागली, तसतसं या सहकारी संस्थांमध्ये सुद्धा वेगवेगळे बदल होत जाणं हे अपरिहार्य होतं.
बरोबर. बरोबर आहे.
आणि सुदैवाने आपल्याकडे हा महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम हा जो कायदा एकोणीसशे साठ साली अस्तित्वात आला, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीबरोबरच तो अस्तित्वात आला.
बरोबर. हो.
आणि या कायद्याद्वारे आपल्या या विषयाला सहकारामध्ये खरं तर सात तत्व आहे, ती फार महत्वाची आहे.
अच्छा.
आणि कारण सहकाराचे मूळ जे आहे ते आपण जर बघितलं तर एकत्र येणं, समान गरजा असलेल्या लोकांनी एकत्र येणं, त्यांचे साधन संपत्ती त्यांनी एकत्र आणणं आणि त्यातून त्या त्यांना लागणाऱ्या गोष्टींसाठी व्यवसाय असो, शेती असो, उद्योग असो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम आहे ते करणं असो, या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं शक्य असतं.
बरोबर.
कारण आपण लहानपणापासून एकीचं बळ ही गोष्ट वाचतो, त्यामुळे एकीच्या बळाच्या अनुषंगाने विचार केला असता सगळ्यांनी एकत्र यावे, सगळ्यांनी त्यांचे रिसोर्स आणि सगळ्यांनी तो व्यवसाय करावा.
बरोबर आहे.
या पार्श्वभूमीने जे करणं आवश्यक आहे त्याची एक चौकट म्हणूया नियमांची आणि कलमांची या कायद्याद्वारे घालून देण्यात आली.
बरोबर आहे.
आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये आपल्याला या कायद्याद्वारे काम करत असताना बऱ्याच गोष्टींचा अवलंब त्या कायद्यातल्या तरतुदीनुसार करणं हे अपरिहार्य ठरलं.
बरोबर आहे.
आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये सहकारी संस्थांची निर्मिती होत असताना त्यांना विशिष्ट स्वरूपाचं केवळ नोंदणी होणं महत्वाचं नव्हतं, तर त्यामध्ये हाही मुद्दा महत्वाचा होता की त्या सगळ्या प्रकारच्या संस्थांना त्या त्या संस्थांच्या गरजांनी आहे उपविधी असणं, पोटनियम असणं आवश्यक आहे.
हम्म. बरोबर.
आणि हे पोटनियम पण त्या ठिकाणी तयार करण्यात आले. नियम झाले, कायदा झाला, नियम झाले, पोटनियम झाले आणि त्या अनुषंगाने पुढची वाटचाल झाली. त्यामुळे आता महाराष्ट्राचा विचार करताना आपण जर बघितलं तर सव्वा दोन लाखाच्या वर सहकारी संस्था आपल्याकडे आहेत, त्यातल्या अर्थ आपल्या सर्व क्षेत्रातल्या.
अच्छा, सर्व क्षेत्रातल्या. ओके.
त्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या ही गृहनिर्माण संस्थांची आहे.
अच्छा.
जवळपास सव्वा लाखापेक्षा जास्त गृहनिर्माण संस्था राज्यामध्ये अस्तित्वात आल्या. इतर कुठल्याही राज्याच्या तुलनेमध्ये विचार करताना हा आकडा प्रचंड मोठा आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं. त्यामुळे महाराष्ट्राचं दायित्व हा विषय पुढे नेण्याचं आणि तो विषय समृद्ध करण्याचं, सहकारातून समृद्धी आणण्याचं मोठं आहे.
बरोबर.
हे दायित्व आपल्याला पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या सहकारी संस्थांची जी चौकट आहे सगळी बळकट करणं आवश्यक आहे.
सर, आता आम्हाला असं सांगा की युवकांचा सहभाग सहकारामध्ये कसं वाढवता येईल?
हम्म. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सहकार क्षेत्राची पार्श्वभूमी आणि वाटचाल बघितली तर पुढच्या काळामध्ये युवक पिढीनेच हा ही व्यवस्था वृद्धिंगत करणं ही काळाची गरज असणार आहे.
बरोबर.
परंतु हे बघत असताना युवकांचा केवळ सहभाग आम्हाला अपेक्षित धरून चालणार नाही जोपर्यंत त्यांच्या अपेक्षा आपल्याला कळणार नाही.
बरोबर आहे.
त्यांच्या अपेक्षा काय आहेत तर त्यातली पहिली अपेक्षा त्यांची आहे आपल्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये अचूकता पाहिजे, वेग पाहिजे, पारदर्शकता पाहिजे आणि विश्वासार्हता पाहिजे. या चार गोष्टी जर त्या ठिकाणी असतील तर लोकांना या ठिकाणी सहभागी होण्यामध्ये निश्चितपणे आनंद वाटेल.
बरोबर आहे.
कारण एका बाजूला आपण सहकाराची मूल्य बघत असताना दुसऱ्या बाजूला व्यावसायिकता बघणं, की त्या व्यवसायातून खऱ्या अर्थानं सर्व सभासदांना फायदा होणं ही खूप काळाची महत्वाची गरज आहे.
बरोबर आहे.
युवकांचा सहभाग आपल्याला त्यांना चांगल्या पद्धतीची ह्याची माहिती देऊन जसं अपेक्षित आहे तसं युवकांचं आपल्याला कॉन्ट्रीब्युशन किंवा योगदान माहिती आणि तंत्रज्ञानाच्या रूपात फार मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे.
बरोबर आहे.
कारण आता इथून पुढच्या काळामध्ये हे जे स्पर्धात्मक जग आहे, माहिती तंत्रज्ञानाचं जग आहे, या सगळ्या जगामध्ये कुठल्याही सेवांचा विचार करताना सहकारी संस्था असो, खाजगी संस्था असो, कुठलीही संस्था असो, सरकारी सेवा संस्था, त्यांच्या सेवा किती प्रमाणामध्ये सुलभ पद्धतीने, वेगवान पद्धतीने, अचूक पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचणार, तशा सहकारी संस्थांच्या सभासदांपर्यंत पोहोचणार, यावर याचं भविष्य अवलंबून आहे.
बरोबर.
आणि सुदैवाने आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज युवक माहिती आणि तंत्रज्ञानाच्या संबंधाने अभ्यास करून मोठ्या प्रमाणात पुढे जात आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळं यांचा सहभाग असल्यामुळं आपल्या व्यवसायाला, आपल्या व्यवस्थेला, सहकारी संस्थांच्या एकूण संपूर्ण कामकाजाला त्यांच्या संपूर्ण माहितीची, तंत्रज्ञानाची आणि एकंदर ज्ञानाची जोड देऊन जर आपण पुढे गेलो तर आपल्याला खऱ्या अर्थानं हे आणखीन चांगल्या पद्धतीच्या सेवा या सहकारी संस्थांच्या माध्यमातून लोकांना देणं शक्य होणार आहे. आणि म्हणून युवकांचा सहभाग त्यासाठी आवश्यक आहे. अर्थात यासाठी युवकांनी जसे प्रयत्न करणं आवश्यक आहे तसं आत्ताच्या सगळे सभासद आणि पदाधिकारी संचालकांनी पण करणं आवश्यक आहे. आपल्या सहकार खातं आणि त्या त्या सहकारी संस्थांमधले अधिकारी कर्मचारी यांनीही करणं आवश्यक आहे. कारण ही सगळी एकजुटीने काम करण्याची व्यवस्था आहे, ज्यामध्ये आपण लोकांसाठी काम करत असताना आपल्याला युवकांच्या मनामध्ये हा भाव जागृत केला पाहिजे की खऱ्या अर्थानं आपण भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा अंमलात आणण्यासाठी ही एक संधी आहे.
बरोबर.
खऱ्या अर्थानं आपण लोकांसाठी काम करणार आहे. आपलं व्यवसाय वृद्धी आणि नोकरी आणि सगळ्या गोष्टी होत असताना या सगळ्या गोष्टी आपल्याला सहकारी संस्थांच्या माध्यमातून जर आपण करू शकलो तर आता त्या त्या व्यवस्थांचा अभ्यास करणं, त्याचं संगणकीकरण कुठे कुठे करणं शक्य आहे त्याचा विचार करणं, जगभरातल्या अनेक सहकारी संस्थांमध्ये कशा पद्धतीचं काम चालतं याची इंटरनेटवरनं माहिती घेणं, त्या सगळ्याचा विचार करून आत्ताच्या संचालक मंडळांना त्या त्या ठिकाणी किंवा सर्वसाधारण सभांमध्ये त्याचं प्रेझेंटेशन करणं आणि त्या माध्यमातून सगळ्यांना शिक्षित करणं, प्रशिक्षित करणं, माहिती देणं आणि त्या माध्यमातून आपल्या या संस्थेची वाटचाल आणखीन समृद्ध करणं, या गोष्टी आपल्याला शक्य होणार आहेत.
हो.
म्हणून सहकारी संस्थांमधला युवकांचा सहभाग, युवतींचा सहभाग खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि तो आपल्याला पुढच्या काळासाठी करणं, त्याला माहिती तंत्रज्ञानाच्या संपूर्ण व्यवस्थेसह करणं हे आपल्याला काळाची गरज आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आता शेवटाकडे येतोय आपण. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाचे आपण आयुक्त आहात आणि त्यामध्ये आपण आयुक्त पदावर बसल्यापासून काय बदल केले थोडं दर्शक मित्रांना आमच्या सांगा.
हम्म. एक हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या सहकारी संस्थांचं नियंत्रण हे लोकशाही पद्धतीने असलं पाहिजे. म्हणजे लोकनियुक्त संचालकांच्या हातामध्ये या संस्थांचा कारभार असला पाहिजे. त्यांनी त्यांचं कौशल्य, ज्ञान, अनुभव आणि सचोटी, प्रामाणिकपणा सगळं एकत्र करून चांगल्या पद्धतीने काम करून या संस्थांचा आपल्याला पुढच्या काळामध्ये संचालन करण्याची गरज आहे. त्यामुळं लोकशाही नियंत्रणामध्ये चांगले लोक निवडून येत असताना निवडणूक प्रक्रिया फार महत्वाची आहे आणि निवडणूक प्रक्रिया सुलभ व्हावी, सोपी व्हावी, सुटसुटीत व्हावी, पारदर्शक व्हावी, विश्वासार्ह व्हावी म्हणून आपल्या या राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाची निर्मिती दोन हजार तेरा साली झाली आणि तेव्हापासून आपण हे कामकाज करतोय.
बरोबर.
आता आपण विचारल्याप्रमाणे या कामकाजामध्ये आपल्याला काळानुरूप काही बदल करणं, स्थित्यंतर करणं जे गरजेचं आहे त्याचाच काही भाग म्हणून आपण आता माहिती तंत्रज्ञानाची जोड देण्याचा प्रयत्न करतोय, ज्यामध्ये आपली मतदार यादी जी असते सहकारी संस्थांची, हे आपल्याला डिजिटल मतदार यादी करण्याचा आपला कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय, ज्याच्यामुळे आपल्याला या व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या सर्व घटकांना, विशेषतः सभासदांना त्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे का हे प्र हे इंटरनेटच्या माध्यमातून त्यांच्या मोबाईलवर पाहता येईल, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी आपली संस्थेच्या सभासदांच्या यादीत नाव आहे का, मतदार म्हणून समावेश आहे का, याची योग्य वेळेला आणि निरंतर माहिती मिळणं शक्य आहे.
बरोबर आहे. पाहता येईल. वा.
त्यामुळे हा एक प्रयत्न आपण सगळ्या संस्थांच्या आणि त्या संघटनांच्या मदतीने करण्याचा एक प्रयत्न आपण करतोय. त्यानंतर सहकारी संस्थांच्या खर्चातून किंवा निधीमधूनच ह्या निवडणूक प्रक्रिया पार पाडल्या जातात, त्यामुळे त्यांच्या निधीचा योग्य विनियोग व्हावा त्यासाठी खर्चाची प्रणाली आपण निश्चित केलेली आहे, ज्यामध्ये योग्य पद्धतीने खर्च झाला, पारदर्शक पद्धतीने झाला आणि त्याचे हिशोब वेळेवर जाणं यासाठी या प्रणालीचा आपण उपयोग करणार आहे.
बरोबर. वा.
आणि तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण ज्या निवडणुका घेतोय या सगळ्या निवडणुकांचं नियंत्रण आणि क्लोज सुपरविजन आपल्याला करणं आवश्यक असतं.
त्यामुळे याचं गुगल ड्राईव्ह द्वारे आपण एक नियंत्रण करतोय. राज्यातल्या ह्या ज्या एक लाखाच्या वर संस्था आहेत या सगळ्या संस्थांच्या निवडणुकांसंबंधी ज्या ज्या कारवाई सुरू आहेत त्याचं आपण या ठिकाणी नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला आता येताना दिसतंय आमच्या आत्ताच्या कामकाजामध्ये सुद्धा.
वा,
कारण या संस्थांपैकी जवळपास नव्वद हजार संस्था अशा आहेत ज्यांच्या निवडणुका आपल्याला घ्यायच्या होत्या, त्यापैकी एकोणऐंशी हजार संस्थांच्या निवडणुका आपण पार पाडलेल्या आहेत.
छान,
चार हजार संस्थांच्या निवडणुका आता चालू आहेत आणि राहिलेल्या साडेसात हजार संस्थांमध्ये सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये पाच हजार संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात.
वा,
तर अशा पद्धतीचं हे कामकाज आपल्याला करणं शक्य होणार आहे. पुढच्या काळात सगळ्यांच्या सहभागाने आपण योग्य पद्धतीने आणखी ही प्रणाली सुदृढ करण्यासाठी प्रयत्नरत राहू.
येस. आता एक शेवटचं वाक्य आम्हाला एका वाक्यात सांगा की सहकारामध्ये समृद्धी आणण्यासाठी आपण काय संदेश द्याल?
अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, कारण आता जसं आपण म्हणालो की सहकारमध्ये युवकांचा सहभाग वाढला पाहिजे, तसं आपण प्रत्येक संस्थांच्या मध्ये माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करून केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या सगळ्या योजनांचा एकत्रित वापर करून सचोटी, प्रामाणिकपणा, समर्पण आणि त्याचबरोबर व्यावसायिकता आणि माहिती आणि तंत्रज्ञानाचा त्या ठिकाणी वापर, या सगळ्या गोष्टीतून आपण खऱ्या अर्थानं हे सहकार सहकारी संस्थांचं कामकाज अधिक पारदर्शक, अचूक आणि चांगल्या पद्धतीने स्पर्धात्मक युगात टिकणारा आपण करू शकणार आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीबरोबर एका बाजूला मूल्य व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला माहिती तंत्रज्ञान याची एकत्रित सांगड घालून हा सहकाराचा रथ आपण पुढे नेऊ शकू अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
सरांनी सहकाराचा रथ पुढे नेण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानाला आपण सगळेजण प्रतिसाद द्याल ही मला खात्री आहे. आणि आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.